नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रणाली आहे. माझ्या लग्नाला 10 महिने झाले होते, पण या 10 महिन्यात मला नवऱ्याकडून भरपूर प्रेम मिळाले आणि नवऱ्याचे प्रेम मिळाल्यामुळे मला फार आनंद होत होता. लग्नानंतर जर नवरा चांगला असला तर आयुष्य फार सुंदर जाते आणि माझे आयुष्य पण आता फार चांगले जात होते, कारण माझा नवरा फार छान आहे. जेव्हा पहिल्यांदा नवरा मला बघायला आला आणि मला काही प्रश्न विचारले तेव्हा त्याच्या आवाजावरून असे वाटले की नवऱ्याचा स्वभाव हा फार कठोर असेल, कारण त्याच्या आवाजात फार जडपणा होता आणि असे वाटत होते की जर लग्नानंतर नवरा माझ्यावर ओरडला आणि माझ्याशी वाईट वागला तर मला फार वाईट वाटेल. पण त्याने मला पसंत केले आणि आमचे लग्न ठरले. लग्नानंतर तर माझ्या मनात नवऱ्याबद्दल अनेक प्रश्न निर्माण होत होते, पण जसे जसे मी त्याच्यासोबत बोलू लागले आणि नवऱ्याला ओळखू लागले तेव्हा मला समजले की माझ्या नवऱ्याचा स्वभाव फार चांगला आहे. पण माझी सासू फार चिडचिड्या स्वभावाची होती, त्यामुळे सासूची नेहमी बडबड सुरू असायची. कधी कधी आमचे छोटे मोठे भांडण पण होत होते आणि मी नवऱ्याला सासूबद्दल सांगायचे तर नवरा काही माझ्या गोष्टीकडे लक्ष देत नव्हता. पण नवरा माझ्यासोबत फार चांगला वागायचा, त्यामुळे मी आता सासूच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे. पण कधी कधी सासू फार वेगळ्या शब्दात बोलायची म्हणून मला रड यायचा. माझ्या लग्नाला काही दिवस झाले होते तेव्हा आम्ही फिरायला गेलो. त्यावेळेस माझा मोबाईल हरवला होता आणि मी जेव्हा नवऱ्याला सांगितले की माझा मोबाईल कुठेतरी राहिला आहे पण माझ्या लक्षात नाही, तर नवरा मला काहीच म्हणाला नाही. आम्ही मोबाईल शोधला पण मिळाला नाही. तर नवऱ्याने मला एक नवीन मोबाईल तसेच नवीन नंबर घेऊन दिला. काही दिवसानंतर मला एक अनोळखी नंबरवरून फोन आला. मी फोन उचलता तो म्हणाला, खूप दिवस झाले मी तुझ्याशी बोलले नाही, त्यामुळे मला तुझी फार आठवण आली आहे, म्हणून तुला आज बरेच दिवसानंतर फोन केला. मी त्याला म्हणाले, तू कोण आहे आणि मी तुला ओळखत सुद्धा नाही. मग मी फोन ठेवून दिला. पण वारंवार मला त्याचा फोन येत होता, मी त्याचा फोन उचलत नव्हते. तर एक दिवस मला मेसेज आला. तो म्हणाला की तू माझ्यावर रागावली आहे मला माहीत आहे, पण माझ्याशी बोल. आता मला कळत नव्हते की काय करावे, कारण मी त्याला ओळखत नव्हते आणि अगोदर फोन आणि आता मेसेज यामुळे माझ्या मनात आता अनेक विचार येत होते. पण आता त्याचे हे नेहमीच होऊ लागले. एवढ्यातच नवरा बाहेर गेला होता, त्यामुळे आता मी त्याला सांगू पण शकत नव्हते. आणि काही दिवसानंतर माझी नणंद घरी आली. आता नवऱ्याची बहीण घरी आल्यामुळे माझ्या मागे थोडे काम वाढले होते, कारण ते आपल्या 2 लहान मुलासोबत घरी आली होती.
आणि ते पण लहान असल्यामुळे त्यांच्याकडे लक्ष ठेवणे आणि स्वयंपाक करणे तसेच इतर कामे यामुळे मला वेळ मिळत नव्हता. आणि त्या मुलाचा फोन सुद्धा आता नेहमी येऊ लागला. एकदा मला फार राग आला म्हणून मी फोन उचलला आणि म्हणाले, मी तुला ओळखत नाही म्हणून सांगितले आहे, तरी तू वारंवार का फोन करतो? तर तो म्हणाला की मला माहीत आहे तू रागावली आहे माझ्यावर. पण त्याचे हे बोलणे ऐकल्यावर अजूनच मला राग आला आणि मी फोन ठेवून दिला. एक दिवस मी काम करत असताना माझ्या मोबाईल ननंदचे मुले बघत होते आणि त्यावेळेसच त्या मुलाचा मेसेज आला आणि तो मेसेज नवऱ्याच्या बहिणीने बघितला, पण तेव्हा ती काहीच बोलली नाही. पण त्या दिवसापासून सासूचे आणि नवऱ्याच्या बहिणीचे वागणे थोडे वेगळेच वाटू लागले. मला तर कळतच नव्हते की काय झाले आहे. आणि काही दिवसांनी नवरा आला. मग सासूने मला बोलावले आणि म्हणाली, मला आधीच माहीत होते की ही बरोबर नाही. तसेच मला खूप काही बोलू लागली. मला ते ऐकून तर रड आला. नवऱ्याची बहीण सुद्धा मला नको ते बोलत होती. मला तर काहीच कळतच नव्हते की काय झाले आहे. मग मी विचारले की मी काय केले आहे तर तुम्ही मला इतके बोलत आहात. तर त्यांनी सांगितले की आम्ही तुझ्या मोबाईल मधले सर्व मेसेज बघितले आहे आणि तू कुणाशी कॉलवर बोलते ते सुद्धा आम्हाला माहीत झाले आहे. नवरा असताना सुद्धा तू या गोष्टी करत आहे, तुला थोड तरी लाज आहे का? आणि तुला कुठल्या गोष्टीची कमी आहे तर तू अशा गोष्टी करते आणि तुला असेच करायचे होते तर माझ्या मुलाशी लग्न नाही करायला पाहिजे होते. तसेच आता तुला या घरी राहण्याची काहीच आवश्यकता नाही, कारण तुझे खरे रूप आम्हाला समजले आहे. त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता या घरून निघून जा आणि तुझ्या आई बाबांना सुद्धा आम्ही सर्व गोष्टी सांगणार आहे, कारण त्यांची मुलगी कशी आहे हे त्यांना पण कळायला पाहिजे. मी त्यांना म्हणत होते की मी काहीच केले नाही, यात माझी काही चुकी नाही, तरी सुद्धा ते ऐकायला तयार नव्हते आणि सासू तर फारच काही बोलत होती. नवरा सर्व शांतपणे ऐकत होता, पण तो मला काहीच बोलला नाही. काही वेळानंतर नवरा म्हणाला, ठीक आहे, मी समोर काय करायचे बघतो, आणि मला खोलीत जायला सांगितले. मी खोलीत जाऊन रडत होते, पण सासू आणि नवऱ्याच्या बहिणीची आता सुद्धा बडबड सुरूच होती. काही वेळानंतर नवरा खोलीत आला. त्याच्याकडे बघितले तर तो रागाने माझ्याकडे बघत होता. मी त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, खरंच मी काही केले नाही आणि यात माझी काहीच चुकी नाही आहे, तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा. नवऱ्याने माझ्याकडे बघितले आणि म्हणाला, तू अगोदर शांत हो आणि सविस्तर सांग काय झाले. तर मी नवऱ्याला घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. त्याने माझा मोबाईल मागितला आणि सर्व बघितले. मी आता सुद्धा रडतच होते तर नवरा म्हणाला, तू काळजी करू नको, मला माहीत आहे तुझा स्वभाव कसा आहे, म्हणून आता तू रडणे बंद कर. नवऱ्याने असे म्हणताच मला थोडे चांगले वाटले, म्हणून मी शांत झाले. त्या दिवशी मी जेवण सुद्धा केले नाही.
पण त्या दिवसानंतर घरचे वातावरण पूर्णपणे बदलले होते. पण नवरा माझ्याशी आधी सारखाच वागत होता, त्यामुळे मला फार चांगले वाटत होते. काही दिवसानंतर नवऱ्याने मला आवाज दिला. त्यावेळेस माझी सासू आणि नवऱ्याची बहीण सुद्धा तिथेच होते. आता मी तिथे गेले आणि सर्व लोकांना बघून मला अजून धक्काच बसल्यासारखा झाला, कारण नवऱ्याने मला अजून का बोलावले आणि तो काय बोलणार आहे असे अनेक विचार माझ्या डोक्यात फिरत होते. त्यानंतर त्यांच्यासमोर नवरा म्हणाला की माझ्या बायकोने काहीच केले नाही आणि उगाच तुम्ही तिला खूप काही बोलले, कारण या सर्व गोष्टीमध्ये तिची काहीच चुकी नाही, कारण मी सर्व माहिती काढली आहे. त्यामुळे आता मला पूर्णपणे सर्व समजले आहे की या सर्व गोष्टींमध्ये बायकोचा काही सहभाग नव्हता. सासू आणि नवऱ्याची बहीण तर माझ्याकडे बघतच होते, पण त्या गोष्टी ऐकून मला फार छान वाटू लागले. काही वेळानंतर मी खोलीत बसून असताना नवरा आला आणि माझ्याकडे बघून स्माईल दिली. नवरा म्हणाला, मला तुझ्यावर पूर्णपणे विश्वास होता आणि मला आधीच वाटले होते की तू कधीच असे करू शकत नाही, म्हणून मी त्या दिवशी या सर्व गोष्टी माहीत होऊन सुद्धा तुला काहीच बोललो नाही, पण तुला फसवत कोण आहे हे बघायचे होते, म्हणून मी त्या नंबरवर कॉल केला आणि त्या मुलाला बोलवले. सोबत माझ्या एका मित्राला पण घेतले, तो पोलीस आहे. आणि त्यानंतर सर्व गोष्टी समोर आल्या. जो मुलगा तुला कॉल करायचा त्याचे एका मुलीवर फार प्रेम होते. ते दोघे पण बरेच वर्ष झाले सोबत होते. पण एकदा त्या मुलाच्या हाताने चुकी झाली आणि त्यामुळे त्या मुलीने त्याच्या सोबत बोलणे बंद केले. त्यानंतर त्या मुलाने तिला बऱ्याचदा कॉल केले, पण तिचा मोबाईल बंद दाखवत होता आणि तोच नंबर तुला मिळाला जो आधी त्या मुलीचा नंबर होता, कारण तिने आपला नंबर बंद केलेला होता. आता तो मुलगा त्या नंबरवर नेहमी कॉल करायचा आणि एक दिवस तो नंबर सुरू दिसला. त्याला वाटले की तू तीच मुलगी आहे, म्हणून तो तुला फोन करायचा आणि मेसेज करायचा. आणि या सर्व गोष्टी समजल्यावर मला खरे काय ते समजले. मी नवऱ्याला म्हणाले की मी फार भाग्यवान आहे की तुमच्यासारखा नवरा मला मिळाला, कारण त्यावेळेस तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासामुळेच मला पण फार छान वाटले. तर नवरा म्हणाला, नवरा बायकोचे नाते विश्वासावरच कायम असते, म्हणून कुठल्याही परिस्थितीत एकमेकावर विश्वास ठेवणे फार महत्त्वाचे असते आणि तो विश्वास तुटता कामा नये याची पण दक्षता आपण घेतली पाहिजे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.